स्वर्गलोकातील हळदी कुंकू. ठरलं तर यावर्षी आपण स्वर्गलोकी पृथ्वीवर होतो तसा हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा करायचाच. तातडीने बोलावलेल्या सर्व अप्सरांच्या बैठकीत इंद्रायणी अप्सरा आपल्या हातातील कागदाकडे पाहत बोलत होती. मेनकेने मात्र खोचक परंतु अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारला, पण आपल्या स्वर्गातल्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात गप्पा कोण मारणार? पृथ्वीवरच्या बायका जशा एकमेकींच्या चुगल्या करतात तशा इथे कोण करणार? इथे कोणाचं कोणाशीच भांडण नाही, कोणी कुणाला तुच्छ मानत नाही आणि महत्वाचं म्हणजे पृथ्वीवरच्या बायकांसारखं कोणी कोणाच्या सासवा आणि नणंदेच्या इथे चुगल्या करत नाहीत. एकमेकींच्या दागिन्यांकडे, साड्यांकडे पाहून जळत सुद्धा नाहीत. एका दमात शंका व्यक्त करणाऱ्या मेनकेला मध्येच थांबवत इंद्रायणीने आत्मविश्वासाने उत्तर दिले, ते सगळं होईल बरोबर. माझ्या डोक्यात आहे एक भन्नाट कल्पना. यावर्षी बघाच कशी मजा येते ती. यंदाच्या कुंभमेळ्यात सर्व देव काशीला गेले होते. ही सुवर्णसंधी साधून अप्सरांनी स्वर्गात हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात आयोजित करण्याचे ठरवले. आजवर इंद्राच्या दरबारात नृत्य आणि गायन करून देवांचे मनोरंजन करणाऱ्या सर्व अप्सरा या अनोख्या हळदी कुंकवाच्या आयोजनाच्या सभेत हजर होत्या. यामध्ये प्रामुख्याने उर्वशी नावाची अप्सरा, जिने अर्जुनाची परीक्षा घेतली होती, ती होती. रंभा, जी सौंदर्य आणि मोहक नृत्यासाठी प्रसिद्ध होती, जिने अनेक राजांची तपश्चर्या भंग केली होती, ती होती. विश्वामित्राची तपश्चर्या भंग करणारी आणि शकुंतलेची माता असलेली मेनका नावाची अप्सरा या सभेसाठी हजर होती. तिलोत्तमा नावाची अप्सरा, जी ब्रह्मदेवाच्या विशेष निर्मितीमधून जन्मलेली होती, जी सुंदरतेचा सर्वोच्च आदर्श होती, ती सुद्धा या सभेकरता हजर होती. घृताची नावाची अप्सरा, जी कधीही वृद्ध न होणारी, मोहक आणि सुंदर होती, ती सुद्धा या सभेकरिता हजर होती. पूर्वचिती प्रजापतीच्या कन्यांपैकी एक अतिशय सौंदर्यवती अशी अप्सरा, तिने सुद्धा आपली हजेरी लावली होती. प्रत्युषा, जी नृत्य आणि गायनकलेत निपुण, स्वर्गातील प्रतिष्ठित अप्सरा होती, ती सुद्धा सभेत अग्रस्थानी विराजमान झालेली होती. मंजुघोषा, जिने अनेक संतांची तपश्चर्या भंग केली होती, ती अप्सरा सुद्धा हजर होती. त्याचबरोबर सुखवेशा आणि पुंजिकस्थला या सुद्धा या सभेत उपस्थित होत्या.
स्वर्गातील या सर्वच नावाजलेल्या अप्सरांनी पृथ्वीवरच्या हळदी कुंकवाच्या या कार्यक्रमाविषयी खूप ऐकले होते. विशेषतः तिथल्या गप्पा गोष्टी आणि एकमेकांची उणीधुणी काढण्यात खरी मजा असते हे आजवर त्या नुसत्या ऐकून होत्या. मेनकेने पुन्हा प्रश्न उपस्थित केला, पण इथे कोण आपली गुपित फोडणार, आपले चुणे दुणे काढणार? रंभेला एक कल्पना सुचली. ती म्हणाली, अगं पृथ्वीवरच्या बायकांना बोलवूया. तिथे तर चुगल्या करणाऱ्या स्त्रियांना चक्क पुरस्कार मिळावा इतकी स्पर्धा असते. अप्सरांनी पृथ्वीवरून 4 स्पेशल गेस्ट अर्थात अट्टल चुगलखोर बायका निवडल्या आणि त्यांना गुपचूप स्वर्गात आणण्याचे ठरवले. हे काम कोण करणार? त्यासाठी यमराजाला बोलावण्यात आलं. त्याला सांगण्यात आलं, तुम्हीच त्या 4 बायकांना हळदी कुंकवाच्या कार्यक्रमापुरतं स्वर्गात आणा. सकाळी आपल्याच सोसायटीतील हळदी कुंकवाच्या कार्यक्रमास जाण्यासाठीची सर्व तयारी करून रात्री झोपी गेलेल्या अत्यंत सुसज्ज आणि भल्या मोठ्या सोसायटीतील 4 बायकांना यमराजाने त्याच्या रेड्यावर ऑटो रिक्षावाले दाबून सवाऱ्या भरतात तसे बसवून स्वर्गातल्या मोठ्या सुसज्ज अशा प्रवेशद्वाराजवळ आणून टाकले. आपले स्वर्गात स्वागत आहे. आज स्वर्गात होणाऱ्या विशेष हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी तुम्हा 4 बायकांना आमंत्रित केल्या गेले आहे, असे म्हणून यमराजाने स्वर्गातले प्रवेशद्वार उघडले. स्वतःला सर्वज्ञानी समजणाऱ्या त्या बायका मोठ्या थाटात आत प्रवेश करत्या झाल्या. स्वर्गात शिरताच एक बाई म्हणाली, अगं हा माहोल तर आपल्या सोसायटीच्या बागेसारखा वाटतोय, पण इथली हवा जरा जास्तच शुद्ध आहे. दुसरीने लगेच टोमणा मारला, हो, पण ह्या अप्सरांनी इतकं जड दागिन्यांचं ओझं कसं काय सांभाळलंय? आपल्या शेजारच्या शोभाताईचा सेट पण असाच होता, पण तिला मणक्याचं दुखणं झालं. तिसरी म्हणाली, आणि ह्या अप्सरा इतक्या कमनीय बांध्याच्या कशा काय असू शकतात बाई? यांचा डायट प्लॅन आपण नक्कीच विचारला पाहिजे. चौथीने संधी साधली, आपल्या लक्ष्मीबाईंना बोलवायला हवं होतं. त्यांनी एकदा या अप्सरांवर नजर टाकली असती तर स्वतःला सुंदर समजणाऱ्या लक्ष्मीबाईंच्या चेहऱ्यावर ईर्षेने सुरकुत्या पडल्या असत्या. अप्सरांना हे ऐकून हसू फुटत होतं. हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू होताच पृथ्वीवरून आलेल्या बायकांनी लगेच एकमेकींची उणी दुणी काढायला सुरुवात केली. पहिली दुसरीच्या कानात हळूच कुजबुजली, या रंभेच्या अंगावरची साडी एवढ्यातच घेतलेली दिसते, पण कुठेतरी बघितल्यासारखी वाटते मला ही साडी. हो, आता आठवलं, साडीच्या सेलमध्ये अगदी समोरच टांगलेली होती ही साडी. दुसरी म्हणाली, फक्त अंगावर दागिने असले आणि दिसायला सुंदर असलं म्हणजे सगळं झालं का?
साडी म्हणजे स्त्रीचं सौंदर्य असतं, ती तर महाग घ्यायची. तिसरी म्हणाली, आपण संसार करून सगळं करतो, या अप्सरांना संसार माहीतच नाही. त्यांना गॅस सिलेंडर संपणं, किराणा संपणं किंवा सासू सासऱ्यांचा सासूरवास काय असतो ते कसं कळणार? हे ऐकताच आता मात्र सर्वच अप्सरांच्या चेहऱ्यावर राग होता. आपल्याच स्वर्गात येऊन आपल्याच चुगल्या करणाऱ्या ह्या बायकांना सगळ्यांनी मिळून चांगलाच धडा शिकवला पाहिजे, असे सर्व अप्सरांनी मनोमन ठरवले होते. हळदी कुंकू आणि वाण वाटून झाल्यावर बायकांनी अचानक विचारलं, आम्ही परत पृथ्वीवर कधी आणि कसे जाणार? मेनका हसत म्हणाली, परत? अहो, इथे आलेला पृथ्वीवर परत जात नाही. हे ऐकून त्या चारही बायकांनी आक्रोश सुरू केला. त्या आम्हाला परत पृथ्वीवर खाली जाऊ द्या यासाठी विनंती करू लागल्या. तुम्ही हळदी कुंकवाच्या स्वर्गातल्या या कार्यक्रमात चुगल्या करून इथले वातावरण दूषित केले आहे, यासाठी तुम्हाला प्रायश्चित्त करावे लागेल. यानंतर आम्ही कुठल्याही हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात कुणाच्याही चुगल्या करणार नाही, असे वचन तुम्ही देत असाल तरच आम्ही तुम्हाला पुन्हा पृथ्वीतलावर परत पाठवू. उर्वशी जरा धमकावलेल्या स्वरातच चौघींशी बोलत होती. चौघींनीही होकारार्थी मान हलवून हे प्रायश्चित्त आम्ही नक्की करू असे आपल्या देहबोलीतून सांगताच यमाने पुन्हा आपल्या त्याच रेड्यावर या चार सवाऱ्या दाबून दाबून भरल्या आणि त्या प्रत्येकीला आपापल्या घरातील बिछानावर अलगद नेऊन झोपवले. अगदी भल्या पहाटे घड्याळाचा गजर वाजला आणि त्या चारही बायका घाबरत घाबरतच झोपेतून उठल्या. सोसायटीतील हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी एकत्र जमल्यानंतर पहिली म्हणाली, आपल्या चौघींनाही स्वर्गातील हळदी कुंकवांचं हे पडलेलं स्वप्न वास्तव नसून खरोखरच स्वप्न होतं, यावर माझा विश्वासच बसत नाही बाई. दुसरी म्हणाली, आपण अजूनही आपल्या स्वतःच्या घरातच आहोत. हे पाहून सकाळी जीवात जीव आला आणि आनंदाच्या भरात आज आमच्या ह्यांच्या ऐवजी मी स्वतःच आपल्या हाताने चहा केला. तुझी तब्येत ठीक आहे ना, असे त्यांनी मला शांतपणे विचारले सुद्धा, पण मीच त्यांच्या अंगावर खेसकावून बोलली, केला आहे ना चहा, तर मग प्या मुकाट्याने, असे म्हणत मी लगबगीने हळदी कुंकवासाठी इथे आली. तिसरीने समारोप केला, हो, अजून तरी आपण आपल्याच घरात आपल्याच सोसायटीत आहोत, परंतु आठवते ना आपण स्वर्गातील अप्सरांना काय वचन दिले ते? यानंतर कुठल्याही हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात कुणाच्याही चुगल्या करायच्या नाही. त्यामुळे त्या चारही बायका पहिल्यांदाच गप बसून कुणाच्याही चुगल्या न करता सोसायटीतील हळदी कुंकू आटोपून परत आपल्या घरी गेल्या. इकडे मात्र स्वर्गात अप्सरा मोठ मोठ्याने पोट धरून हसत होत्या.
विनम्र आवाहन. ही विनोदी कथा, यातील सर्वच पात्र, प्रसंग सर्वच काल्पनिक आहे. आपल्या भारतीय संस्कृतीतील हळदी कुंकवासारख्या सणावर किंवा विशेष करून स्त्रियांवर दोषारोपण करणे हा या कथेचा अजिबातही उद्देश नाही. विनोदातून स्वभावातील दोष दूर करणे हा एकमेव उद्देश या विनोदी कथेचा असल्यामुळे कोणीही या कथेतून गैरसमज करून घेऊ नये ही नम्र विनंती. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.